Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी श्री ढोकेश्वर विद्यालयामध्ये पाचवीत नवोगत विद्यार्थ्यांचं स्वागत समारंभ हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. डॉक्टर भाऊसाहेब खिलारे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात शिक्षण घेताना इंग्रजी, गणित हा विषय शिक्षणामधील मोठा अडसर होता, परंतु आता मोबाईलमध्ये आलेल्या क्रांतीमुळे हा अडसर दूर झालाय, असं प्रतिपादन अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे गव्हर्निंग कौन्सिलचे सदस्य डॉक्टर भाऊसाहेब खिलारे यांनी केलंय. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता पाचवी ते 12वीच्या वर्गात नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर भाऊसाहेब खिलारी बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणालेत की खाजगी शिक्षण संस्था, पब्लिक स्कूल यांच्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये फार मोठी स्पर्धा निर्माण झाली आहे. ग्रामीण भागामधील शाळांना याचा मोठा फटका बसतोय, पण ढोकेश्वर विद्यालय या स्पर्धेत टिकून आहे. विद्यालयामध्ये इयत्ता पाचवीला आणि इतर वर्गात नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा गुलाबपुष्प, चॉकलेट्स, पेढे आणि पुस्तकं देऊन डॉक्टर खिलारी यांच्या हस्ते स्वागत करून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य सुनील वावळ, पर्यवेक्षक शिवाजी सावंत, कला विभाग समन्वयक विजय सोबले, तसेच शास्त्र विभाग समन्वयक अशोक गांगड, बाळासाहेब निवडुंगे, नीलम खिलारी, अण्णासाहेब गंगावणे, अतुल सैन, मोरेश्वर घोरपडे, अमोल ठाणगे, गोवर्धन मते, नारायण शेळके, राहुल जावरे, भाऊसाहेब हिंगडे, मल्हारी वाघसकर, तसेच शिवाजी नरसाळे, पत्रकार विनोद गायकवाड, संभाजी जगदाळे, चंद्रकांत पाडळे, निलेश गायकवाड आदी शिक्षक, पालक आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी सूत्रसंचालन बाबासाहेब जाधव यांनी केलंय. प्रास्ताविक आणि अध्यक्षीय निवड बाळासाहेब निवडुंगे यांनी केली, तर आभार प्रदर्शन रवींद्र मते यांनी केलंय.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री ढोकेश्वर विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी पाचवी व इतर वर्गांमध्ये नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत, त्याचप्रमाणे या ठिकाणी या नवीन वर्षाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो होतो. आज अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व विद्यार्थी आपापल्या घरून या ठिकाणी आपल्या पालकांसहित आले होते आणि मला वाटतं की अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचं हे ढोकेश्वर माध्यमिक विद्यालय या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आज गुलाबपुष्प व नवीन पुस्तकांचं वाटप या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना केलं. हे विद्यार्थी भविष्यामध्ये भारताचं भविष्य आहेत आणि हे भविष्य चांगल्या प्रकारे घडवण्यासाठी श्री ढोकेश्वर माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे मॅनेजमेंट काउन्सिल या ठिकाणी कटिबद्ध आहे. आपण सर्वजण पुढील या शैक्षणिक वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांची गुणवत्ता तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, गुणवत्ता कशी वाढेल यासाठी सर्वजण आम्ही जण प्रयत्न करणार असून या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.